नमस्कार बालमित्रांनो, महिला प्रबोधन मंडळ नागपूर तर्फे आयोजित संस्कार कवच मालिकेअंतर्गत मी स्मिता खानझोडे. बाळांनो, आपली स्मिता आजी आपल्याशी सुसंवाद साधणार आहे. बालमित्रांनो, आपण भारतातील संत कवयित्री जाणून घेत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील संत कवयित्री वेणाबाई यांचा परिचय करून घेणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ असा जयघोष करणारे समर्थ रामदास स्वामी आपल्याला नक्कीच माहीत आहे. अशा समर्थ रामदास स्वामींची शिष्या वेणा. वेणाबाईंचा जन्म 1627 साली राधिकाबाई व गोपजी पंत गोसावी यांच्या पोटी झाला. तिचे बालपण सुसंस्कृत सधन कुटुंबात कोल्हापूरला गेले. तिचा स्वभाव अतिशय शांत, प्रेमळ होता. जातिवंत, बुद्धिमान, गुणवान अशी वेणा वयाच्या 8व्या वर्षीच बालविवाह होऊन मिरज येथील खानदानी श्रीमंत देशपांडे यांचे सून झाली. अल्पावधीतच पती दत्तात्रय यांचे निधन झाले. तिच्या सुंदर काळ्याभूर लांबसडक केसांचे केशवपण झाले. त्यामुळे वेणी विरक्त झाली होती. दुःख विसरण्यासाठी ती रामायण, महाभारत, भागवत, पुराण, गीता, शिवमहिम्न स्तोत्र, रामरक्षा इत्यादी विविध ग्रंथांचे, स्तोत्रांचे वाचन करीत असे. असेच एकदा ती एकनाथी भागवत वाचत असताना समर्थ रामदास स्वामी त्यांच्या घरी भिक्षा मागायला आले. त्यांनी वेणाबाईंना विचारले, आपण जे काही वाचत आहात ते आपल्याला कळतंय का? तेव्हा त्यांनी नाही म्हटले. त्यावर समर्थांनी वेणाबाईला केवळ रामनाम घ्यायला सांगितले. जिज्ञासू वृत्तीच्या वेणाबाईंनी समर्थांना अनेक प्रश्न विचारले आणि समर्थांनी त्यांचे शंका निरसन केले. समर्थांचे जय जय रघुवीर समर्थ हे शब्द त्यांच्या कानात घुमू लागले. आपल्या आयुष्याचं सार्थक यांच्या चरणी होणार अशी त्यांना खात्री वाटली. हेच आता आपले सद्गुरू म्हणून त्यांना त्या शरण गेल्या. त्यांचे जीवन प्रकाशमय होणार होते. पुढे कोल्हापूरला असताना वेणाबाईंनी समर्थ रामदासांकडून राममंत्र घेत त्यांचे शिष्यत्व पत्करले. समर्थांच्या सहवासात संस्कृत, मराठी, हिंदी, उर्दू या भाषांवर त्यांनी प्रभुत्व मिळवले होते. ग्रंथवाचन, लेखन, काव्यरचना आणि गुरुसेवा हा त्यांचा दिनक्रम बनला होता. त्यांना समर्थांनी कीर्तन करण्याची अनुमती दिली होती. त्या काळी विधवा स्त्रीने कीर्तन करणे ही एक प्रकारे क्रांतीच होती. त्यामुळे जननिंदेला सामोरे जावे लागले होते. त्यांच्यावर विषप्रयोग झाला तेव्हा त्या समर्थांना शरण गेल्या. समर्थ कृपेने त्या वाचल्या. तेव्हा त्या जनतेला उद्देशून म्हणतात, आमच्या वाटे नका जाऊ, नये ते वाटे तुम्हा लावू, आम्ही पारिखे पारिखे न हो लौकिका सारिखे, कोणी निंदिती कोणी वंदिती, वाट मी त्यांची पाहिना, हृदयाशी धरिले गुरुचरण, प्राणांतीही विसंबेना, प्राणांतीही विसंबेना. समर्थांच्या शिष्या असल्याने शिस्त आणि भक्ती यांची उत्तम सांगड वेणाबाईंनी घातली होती. समर्थांनी वेणाबाईंची योग्यता ओळखून इसवी सन 1656मध्ये त्यांच्या सासरी मिरजेला स्वतंत्र मठ स्थापन करून दिला. त्यांना त्या मठाचे महंत केले. मठाची साफसफाई, झाडांना पाणी, स्वयंपाक, देवपूजा तथा मठाची संपूर्ण व्यवस्था त्या चोख सांभाळत असे. त्यांचा देखील शिष्य संप्रदाय तयार झाला होता. त्या आता वेणास्वामी बनून मिरज मठाधिपती झाल्या होत्या. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य राममय केले. त्या आर्ततेने रामाला म्हणत, तुझी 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 पावना रामा, सुष्ट व दुष्ट कनिष्ठ जरी, भावी अभावी कुभावी जरी, ही बुद्धी अपराधी वेणी म्हणे परी तुझी पावना रामा, पावना रामा. वेणाबाईंच्या काव्यरचनेवर समर्थांची छाप दिसते. रामदास स्वामींच्या प्रभावाने त्यांची काव्यरचना समर्थांच्या रचनेस अनुसरून आहे. त्यात राघव निरविला अभिमान माझा झणी सांडसी हो सारख्या रचना समर्थांच्या काव्यांची आठवण करून देतात. वेणाबाई गुरु महात्म्य गुरुकृपेने प्राप्त झालेली अवस्था सांगताना म्हणतात, गुरु निशब्दाची बीजे आम्हा प्राप्त आत्मकाजे, वेणी स्वामी संगे आम्ही राहू आत्मरंगे, आम्ही राहू आत्मरंगे. संत वेणाबाईंनी सीता स्वयंवर ओवीबद्ध काव्य लिहिले. या काव्यात त्यांनी रामसीतेचा विवाह लावला. रामायण या काव्यामध्ये 1500 श्लोक आहेत. त्यात आदिकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, सुंदरकांड असे विविध कांड आहेत. रामसंवाद, कौल प्रकरण, पंचीकरण, स्फुटकाव्य, पदे, विपुल अभंग इत्यादी मोठी काव्यरचना संत कवयित्री वेणाबाईंच्या नावावर आहे. वेणाबाईंच्या साहित्यात त्यांची काव्य प्रतिभा, रसाळपणा, साधेपणा व बारकावे टिपण्याचे सामर्थ्य दिसून येते. त्यांच्या लेखनाची भाषा साधी, सुबोध, सरळ, सोपी आणि घरगुती होती. त्यांचे काव्य ओवीबद्ध असून वाचकांना खिळवून ठेवण्याचे सामर्थ्य त्यांच्या अनुपम लेखनशैलीत होते. वेणाबाईंचे मंगलमय जीवन उजळून निघाले ते समर्थ सद्गुरू रामदास स्वामी यांच्या कृपेमुळेच. उभे राहून कीर्तन करण्याचा अधिकार समर्थ रामदास स्वामींनंतर समर्थ संप्रदायात फक्त वेणा स्वामींना होता.
सूर्य मावळतेवेळी सज्जनगडावर रामरायासमोर कीर्तन करीत असताना वेणाबाईंनी आपला देह चैत्र शुद्ध चतुर्दशीला इसवी सन 1678ला समर्थ रामदास स्वामींच्या पायावर ठेवला. मठाधिपती वेणाबाईंची समाधी सज्जनगडावर आहे. संत कवयित्री वेणाबाईंना कोटी कोटी वंदना. धन्यवाद बाळांनो, धन्यवाद.